Hello, good morning. आपण काही व्ही वन असणारी वेगवेगळी वाक्य पाहिली होती. आता V four म्हणजे क्रियापदाला I N G लागलेले काही वेगवेगळे प्रकार आपण पाहणार आहोत. यांचाही खूप ठिकाणी उपयोग करता येतो. पहिला प्रकार, subject plus be plus used to plus V four plus वाक्यातले उरलेले शब्द. या प्रकारामध्ये बसणारे वाक्य: I am used to reading a book. Used to म्हणजे सवय असणे. He is used to writing letters. He used to sleeping late. She is used to playing kho kho. आता दुसरा प्रकार, सब्जेक्ट प्लस प्रिफरचे रूप plus V four plus to plus पुन्हा V four plus उरलेले शब्द. I prefer reading to writing. I prefer listening to watching. She prefers sitting to standing. He prefers eating to drinking. म्हणजे त्याला पिण्यापेक्षा खाणे आवडते. तिसरा प्रकार, subject plus V plus object plus V four plus वाक्यातले उरलेले शब्द, म्हणजे ऑब्जेक्ट म्हणा किंवा आणखी काही जे काही असेल ते. आता इथे व्ही म्हणजे कोणताही व्ही असू शकतो, त्याचा पास्ट टेन्स पण येईल किंवा V one, V two, V three काही पण येऊ शकते. Do, does त्या प्रकारात पण येऊ शकते. I heard someone crying. आता इथे हर्ड पास्ट टेन्स आला. मी कोणाला तरी रडताना ऐकले. She smells something being cooked. He saw something sinking. Sinking म्हणजे बुडणे. We saw someone running. आम्ही कोणाला तरी धावताना पाहिले.
चौथा प्रकार, it is no use म्हणजे त्याचा काही उपयोग नाही. Plus V four plus dash dash. It is no use asking him. त्याला विचारण्यात विचारण्याचा काहीही उपयोग होणार नाही अशा अर्थानं. What is it no use of? It is no use going there. तिथे जाण्याचा काही उपयोग होणार नाही. It is no use arguing him. Argue म्हणजे वाद घालणे. नंतर पाचवा प्रकार आहे subject plus feel like plus V four plus dash dash. I feel like going for swim. I felt like slapping his face. Slapping म्हणजे चापट मारणे. I feel like a bath. I don't feel like working here. आता सहावा प्रकार, subject plus any modal. Modal म्हणजे can, could, may, must, should हे शब्द. Plus be plus V four plus dash dash. You should be writing. She must be sleeping there. He may be coming here. He can be playing. तसेही मॉडेल असले की वाक्य सोपेच असतात. आता सातवा प्रकार, subject plus dash dash plus any preposition plus V four plus dash dash. आता इथे सब्जेक्टच्या नंतर कोणतंही व्हर्ब येऊ शकते. He thought for a moment before speaking. Moment या शब्दाचा अर्थ क्षण होतो. त्याने क्षणभर विचार केला बोलण्यापूर्वी. त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला. What about leaving now?
Always check the change before leaving the shop. Change म्हणजे चिल्लर पैसे, दुकानदाराकडून परत आलेले पैसे. आता आठवा प्रकार, subject plus helping verb plus not help plus V four plus dash dash. I can't help studying म्हणजे अभ्यास करण्यावाचून मी परावृत्त करू शकत नाही. He can't help disturbing me. मला डिस्टर्ब करण्यापासून तो स्वतःला थांबवू शकत नाही. He can't help arguing. तो वाद घालणे बंद करू शकत नाही. कांट you help quarrelling? तो भांडण करणे बंद करू शकत नाही. आता नववा प्रकार, सब्जेक्ट प्लस डॅश डॅश म्हणजे व्हर्ब इथे, प्लस बिकम युज्ड टू किंवा get used to plus V four plus dash dash. He has got used to shouting. She got used to walking. Mohan gets used to speaking. How shall I get used to these words? या वाक्यांचा आपण सराव घेऊ तेव्हा तुमच्या लक्षात येईल. हा जोक ट्रान्सलेट करून बघा. दोन मित्र रस्त्याने चालत होते. ते बोलत होते. एक मित्र म्हणाला, खूप छान हिरवळ आहे. हिरवळ म्हणजे ग्रीनरी. दुसरा म्हणाला, हो, आकाशात चंद्र खूप छान दिसत आहे. पहिला म्हणाला, आकाशात चंद्र नाही, सूर्य आहे. आता ते भांडायला लागले. एक म्हणत होता आकाशात चंद्र आहे आणि दुसरा म्हणत होता आकाशात सूर्य आहे. तेव्हा समोरून एक माणूस आला. त्याने यांचे भांडण थांबवले. तुम्ही का भांडत आहात? त्याने विचारले.
तेव्हा दोघेही म्हणाले, तुम्हीच सांगा, आकाशात सूर्य आहे की चंद्र आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, मुलांनो, मी या गावात नवीन आहे. आकाशात काय आहे हे मी सांगू शकत नाही. हे वाक्य ट्रान्सलेट करा आणि जोक तयार करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अभ्यास करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.